नमस्कार मित्रांनो, आई कुठे काय करते ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. येत्या आठवड्यामध्ये आपल्यांना आई कुठे काय करते या मालिकेचा शेवटचा भाग पाहायला भेटणार आहे. संपूर्ण देशमुख कुटुंब हा समृद्धी बंगल्यात वास्तव्याला होता, त्यामुळे आई कुठे काय करते या मालिकेसाठी समृद्धी बंगला हा खूपच महत्त्वाचा होता. पण मालिकेची शूटिंग संपल्यानंतर या समृद्धी बंगल्याजागी दुसऱ्या नवीन मालिकेची सेटची स्थापना होत आहे. तर समृद्धी बंगला हा पूर्णपणे उद्ध्वस्त करण्यात आलेला आहे. आणि हे सर्व दृश्य पाहून मालिकेत अनिरुद्धची भूमिका साकारणारे अभिनेते मिलिंद गवळी प्रचंड इमोशनल झाले आणि त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या. ही कालचीच गोष्ट वाटत आहे, आजच शूटिंग सुरू झाली आहे, पण या गोष्टीला जवळपास पाच वर्ष पूर्ण झाली आहे. पण आता समृद्धी बंगला पूर्णपणे उद्ध्वस्त करण्यात येत आहे. ही आहे समृद्धी बंगल्याची अवस्था. मी रोज सकाळी सेटवर यायचो आणि स्वतःला म्हणायचो, ही खोटी दुनिया आहे, हे आपलं अभिनय आहे. पण आई कुठे काय करते हे स्वप्न पाच वर्ष चाललं, म्हणून हे तुटताना खूपच वाईट वाटत आहे. अशा प्रकारे मिलिंद गवळी यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आणि ते इमोशनल होऊन सेटवरच कोसळले. तर मित्रांनो, आपल्यांना आई कुठे काय करते ही मालिका आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.